सभा झाली, मोदींच्या सभेमध्ये
10,000 माणसं आले सगळे. काल वाच होता की तिथं. कालची नितीन गडकरी सभा काय झाली? 200 माणसं आणि 600 पोलीस. मोहरी बसा डोंगरपट्टीतून कुठून गेली डोंगरपट्टीतून? ही दावा ना.
सभेबद्दल त्यांनी काय केलं? मुस्लिमाला आरक्षण नाही म्हणले, मराठ्याला आरक्षण नाही, धनगराला आरक्षण नाही, सगळे लोक उठून आलेले. असं बोलायचं का? देशाचा ऐकून घ्या, देशाचा पंतप्रधान जर एवढा मोठा नेता जर एवढूशा गल्लीत येतो, गल्ली ना अंबाजोगाई म्हणजे त्याला गल्ली ना, एवढूशा गल्लीत येतो म्हणजे त्याची काय लायकी राहिली? म्हणजे ह्यांची पायखाली वाळू सरकली का नाही? काय राहिलं इथं? मग इथपर्यंत पळू पळू यायले की नाही साहेब? आपलं काही खरं नाही म्हणून आले ती तिथं. हां, आपलं आता काही खरं नाही म्हणून आले.
फडणवीसमुळे सगळं बिघडलं. चोऱ्या करायच्या आणि भाजपमध्ये जायचं एकमेव.
आपल्याला गबाळ सापडा ना गेला.
करा तुम्ही आणि बघा, उद्धव ठाकरेनं कर्जमाफी केली, तुम्हाला अंगठा लावायला लावलं का? 7,000 रुपये त्यांना अनुदान दिलं, तुम्हाला अंगठा लावायला लावला का? ह्यानं 1500 रुपये देवेंद्र फडणवीस देतो अंगठा लावायला होतो. ही कुठली शाळा आहे?
टोटल चर्चा खोटी आहे. ठीक आहे, आम्ही म्हणत नाही बजरंग बाप्पा 1.5 न येतील, 2 न येतील, कमीत कमी 50,000च्या पुढच्या लीडनं बाप्पा 100% येतील ही आम्हाला अपेक्षा आहे.
अहो, आजपर्यंत विकासच हा दिसला नाही आम्हाला. जोळबनला येताना तिन्ही बाजूच्या रस्त्याने खड्डेच खड्डे की 5 वर्ष 10 वर्ष झाले ह्यांची सत्ता आहे, पण ह्या जोळबन गावात असा रस्ता आहे की डिलिव्हरीचा पेशंट हा वाटातच डिलिव्हरी होऊ शकतो.
राजकीय रणधुमाळी जनसामान्याच्या मनात चाललंय काय या भागामध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे. आज आपण केज तालुक्यातील जवळबन या गावी आलेलो आहोत. येथील शेतकऱ्याच्या व्यथा काय आहेत, त्यांचा विकास या 10 वर्षामध्ये किती झालेला आहे हे जाणून घेण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. तर काय सांगाल भैया, सध्याचं राजकारण पाहता आपल्या गावचा विकास किती झालेला आहे व या 10 वर्षामध्ये?
अहो, आजपर्यंत विकासच हा दिसला नाही आम्हाला. जोळबनला येताना तिन्ही बाजूच्या रस्त्याने खड्डेच खड्डे की 5 वर्ष 10 वर्ष झाले ह्यांची सत्ता आहे, पण ह्या जोळबन गावात असा रस्ता आहे की डिलिव्हरीचा पेशंट हा वाटातच डिलिव्हरी होऊ शकतो.
तर या 10 वर्षामध्ये आपला नेमका आपल्या गावामध्ये किती नेते आले, या 10 वर्षामध्ये आपल्या व्यथा किती जाणून घेतल्या?
आमच्या गावात एकही नेता आलेला नाही. निवडून आले तसं ह्या जिल्ह्याचे खासदार निवडणुकीच्या पूर्वी आले होते, त्यानंतर एकदाही जोळबनला आलेले नाही.
काय सांगाल मामा, आपण वारकरी संप्रदायामध्ये मोडतात, तर एक सांगा की 10 वर्षामध्ये काय विकास झाला आणि या शेतकऱ्यांचा विकास या हितार्थ आहे का? या म्हणजे या राजकारणावरून हितार्थ वाटतं का तुम्हाला सध्याचं राजकारण पाहता?
अहो, शेतकऱ्याचा कुठला विकास? विकासाचं काहीच नाही. विकासाचं ह्यांच्याकडं ध्येयच नाही ना.
ह्यांनी फक्त विकास त्यांच्यापुरता करून घेतला मर्यादित. अहो 10 वर्षेत ज्या काँग्रेसनी 25 वर्षात काही खाल्लं नाही, ह्यांनी 10 वर्ष सगळं लुबाडलं का नाही 10 वर्षात? काय आहे का माणसात माणूस? एका एका जर आमदाराला ह्यांनी 10 10 20 20 50 50 कोटी रुपये देऊन पळून नेले का नाही? मग हे कुठले पैसे गेले? शेतकरीचेच गेले की. कुठं शेतीला भाव नाही. आज बघा ना तुम्ही, खताचे काय भाव आहेत, सोयाबीनला काय भाव आहे, काय ह्याला आणि कुठल्याही वस्तूचं काही नाही ह्यांचं. ह्यांनी फक्त काय लुटायचं काम केलंय बस, याच्या पलीकडे काय.
दोन दिवसाखाली शेतकऱ्याच्या बी बियाण्याचे भाव वाढलेले आहेत, याबद्दल काय सांगाल?
अहो बियाण्याचे भाव वाढले, खताचे भाव वाढले, म्हणजे ह्यांचं आहे तीच आहे की. हां, ह्यांना काय घेणं देणं पडलं नाही हो. शेतकऱ्याचं कुठं काय पडलं? फक्त त्यांना जातीपातीत मुस्लिम एकीकड, हिंदू एकीकड, राम मंदिर काय त्या रामाच्या मंदिरात पडलं? राम जीव घालायला का आम्हाला? हां, राम मंदिर, राम मंदिर, राम मंदिर, वही मंदिर बनाय, मस्जिद तिकडं.
ह्याच्या बापाचे पैसे होते.
हां हां, राम मंदिराला एवढा मोठा पैसा साचलेला, कुठला पैसा? आपणच गोळा करून दिला ना. अहो राम कुठं राहावा? इथं राहावा, हृदयात राम, सगळ्याच्या हृदयात राम आहे. काही हिंदू मुस्लिम भांडणं लावायचं, हिंदूला एकीकडे करायचं, मतदान घ्यायचं, सत्ता भोगायची.
काल परवा झालेल्या मोदींच्या सभेबद्दल आपण काय सांगाल?
त्याला मोदीच्या सभेबद्दल त्यांनी काय केलं? मुस्लिमाला आरक्षण नाही म्हणले, मराठ्याला आरक्षण नाही, धनगराला आरक्षण नाही, सगळे लोक उठून आलेले. असं बोलायचं का? देशाचा ऐकून घ्या, देशाचा पंतप्रधान जर एवढा मोठा नेता जर एवढूशा गल्लीत येतो, गल्ली ना अंबाजोगाई म्हणजे त्याला गल्ली ना, एवढूशा गल्लीत येतो म्हणजे त्याची काय लायकी राहिली? म्हणजे ह्यांची पायखाली वाळू सरकली का नाही? काय राहिलं इथं? मग इथं इथपर्यंत पळू पळू यायले की नाही? साहेब आपलं काही खरं नाही म्हणून आले ती तिथं. हां, आपलं आता काही खरं नाही म्हणून आले. बहीण भाऊ नाही लोकांनी. बाबा आता ऐकून घ्या, बाबा मेले का नाही? साहेब मेले समजा, विलासराव मेले, तसे ही बी बाबा मेले. ह्यांचं नाव घेऊन कवर असतंय, एक 4-2 एक टर्म असतंय. दिलं ना तिला 10 वर्ष दिले की निवडून लोकांनी. अहो तिला साधा फंड खर्चिता आला नाही, तिनं रुपये कुठं फंड खर्चिला नाही. कुठंही एखादं मंदिर बांधून दाखवले का? एखादं कुठं सभागृह दिले का कुठल्या गावाला? जिल्ह्यात काहीच दिलेलं नाही. मग हिला खासदार मग निष्क्रिय खासदार, सगळ्या खासदारात हिनं निष्क्रिय खासदार, विकासाचं काहीच नाही. आल्या गेल्या, आल्या तशा गेल्या, काम के
तुम्हाला असं वाटतंय का नेमकं जनतेचा जे विश्वास होता पंकजा मुंडेवर, प्रीतम मुंडेवरती, तो विश्वास त्यांनी राखीव ठेवला नाही किंवा त्यांनी विश्वास हा जनसामान्याचा गमावला आहे?
हो विश्वासघात केला, काय नाही केलं, विकासाचं नाही कुठं नाही. ह्याला गाडीतून यायचं असा हात सुद्धा कुणाला वर केलं नाही. मी त्यांचा जुना कार्यकर्ता आहे, मला लाज वाटायली. आम्ही ऐकून घ्या, RSSचं काम केलं, मुंडे साहेबाबरोबर काम केलेला माणूस आहे, पण ते आम्ही आपलं सोडून दिलंय सगळं.
मुंडे
तर
बंदी कसं असतंय बघितलं काय राहिलं नाही तिथं बी हो. हां हां.
बरं, काय सांगाल भैया नेमकं आता सध्याचा विकास आपल्या गावचा किती झालेला आहे 10 वर्षात?
हे पहा, 20 वर्षे झालं. 20 2000ला आमच्या गावातला रोड झालता ताईच्या माध्यमातून, आणि नंतर हे 10 वर्षे खासदार महोदय होत्या ताईसाहेब. पुन्हा आमच्या ठीक आहे, आम्ही त्यांना जे बोलायचं आहे त्यांनी ह्या जोळबनला एकदा सुद्धा विजिट दिली नाही, अगर भेट दिली नाही. आणि आम्ही त्यांनी विचारायला गेलो तर ते म्हणतात आमच्या रोडसाठी काय झालं, ते म्हणतात तुम्ही आमच्याकडे कधी भेटायला आले? अहो, आमच्या जोळबनची अशी परिस्थिती होती की इलेक्शन आलं तर भाजपला 75% मत पडायचं आणि एजंटसुद्धा नसायचा, एवढं जोळबन त्यांच्या भाजपच्या मागं होतं. आणि ती म्हणतात की तुम्ही आमच्याकडं कसं काय आला नाही.
आज सध्याला असं ग्राम सडक योजना गावोगावी राबवण्यात येते, ग्रामीण भागातले रस्ते योग्य चांगल्या प्रकारे केले जात आहेत, परंतु आपल्या गावाला येताना असं वाटलं नाही की आपल्या गावचा कधी रोड व्यवस्थित पद्धतीने हाताळला.
हो ना, मग मी ते सांगतो ना, मग त्यांनी त्यांचं फिरण्याचं काम आहे ना खासदार मॅडमचं, कुठल्या अगर जी भाजपचे कार्यकर्ते त्यांनी विचारायचं की बाबा तुमच्या गावाला रोड आहे का नाही का. आमच्या गावातील 5 वर्षापूर्वी प्रमोद करपे हा सरपंच होता, त्यांनी विचारलं बाबा रोडचं ही, तर सरपंचाला त्यांनी उत्तर दिलं की तुम्ही माझ्याकडे कधी आलात. म्हणजे ही त्यांचं बोलण्याची भाषा आहे का?
म्हणजे मत मागायला तुमच्याकडे यायचं आणि विकास कामं करायलाही तुमच्याकडे जायचं.
हां, मग त्यांचं नियोजन पाहिजे ना बाबा, केज तालुक्यातले कुठले रस्ते खराब आहेत काय आहे. आम्ही आत्ता विनंती करून करून कसतरी नमिताताईंनी हा रोड मंजूर करून घेतलेला आहे आणि पंतप्रधान निधीतून बी 3 किलोमीटरचा रोड मंजूर झालेला आहे. पण आम्ही ह्या वेळेस आम्ही सर्व समाजातला जोळबनचा बजरंग बाप्पाच्या पाठीमागं आहोत, त्यांनी मतदान करणार आहोत. आमचे 45 कर्मचारी जोळबनचे त्यांच्या कारखान्यामध्ये काम करतात.
तर सध्या पाहायला गेलं तर आपल्या आंबेजोगाई तालुक्यामध्ये किंवा बीड जिल्ह्यामध्ये जातीनिहाय जनगणनेनुसार बजरंग बाप्पा हे कमी मताधिक्याने येतील किंवा 1.5 लाखाच्या लीडनं पंकजा मुंडे येतील असं चर्चा आहे, त्याबद्दल काय सांगाल?
ही टोटल चर्चा खोटी आहे. ठीक आहे, आम्ही म्हणत नाही बजरंग बाप्पा 1.5 न येतील, 2 न येतील, कमीत कमी 50,000च्या पुढच्या लीडनं बाप्पा 100% येतील ही आम्हाला अपेक्षा आहे.
काय सांगाल भैया नेमकं सध्याचा तरुण वर्ग जो आहे आपल्या गावामध्ये तरुण वर्ग किती आहे, सुशिक्षित तरुण किती आहेत आणि त्यांच्या नोकरीबद्दल आजपर्यंत कुठल्या नेत्याने काही पुढाकार?
नाही, काही नाही पुढाकार.
पुढाकार पिढाकार असता तर ही अशी परिस्थिती झाली असते का तुम्हाला येताना कळालं ना गावात? हा, पावनधामला येऊ नका म्हणून सांगितलं पंकजाताईला, पंकजाताई डायरेक्ट आली बी तिथं अडवलं तर आमच्या 25 पोरावर गुन्हे दाखल आहेत, आज माझ्यावर गुन्हा दाखल आहे. हा, कशामुळे दाखल करायचं? आम्ही निवेदन दिलं तर तुम्हाला येऊ नका म्हणून, तुमचं यायचं काम नाही ना. हा, आणि मी नसताना तिथं मी काय भाजीपाला विकतो, तिकडं लावा कॅमेरा, तिकडं पलीकडे लावा, तुम्ही भाजीपाला विकणार माणूस. त्या दिवशी मी बाजारात आणि माझं नाव तिथं पोलीस स्टेशनला, कशामुळे तसं?
ती विशेष साधारण गेले ना त्याच्यात.
हा, 20-20 हजार रुपये तिथं आमची ऐका, आम्ही कशासाठी म्हणलं ते गावातले दुसरे माणसं गेले, त्यांना येऊ नका, त्यांना निवेदन दिलं, बाप्पाला पण निवेदन दिलं.
या नाही
बाप्पा तिथले सदस्य आहेत, कुठले पावनधामचे सदस्य असताना ते आले नाहीत, त्याने आमचा मान ठेवला का नाही? मग ह्यांनी कसं काय ठेवलं नाही मान?
म्हणजे इथं कुठेतरी जरांगे पाटलांच्या उपोषणाच्या मागे किंवा त्यांच्या लढ्याच्या मागे जो कोणी सहभागी असेल त्याच्यावर गुन्हे दाखल करण्यात येतात अशा.
हां हा, सरळच आहे ना, बोलण्यावर तुम्हाला ओळखू यायला पाहिजे की जरांगे पाटलाची जी सभा व्हायला लागली, जे जरांगे पाटलाचे समर्थन द्यायला त्याच्यावर डायरेक्ट गुन्हा दाखल व्हायला, कोणत्या पद्धतीने यांना मतदान करायचं आम्ही?
मग याचा रोष जनता कशी दाखवेल?
याचा रोज दाखवते ना आता 13 तारखेला पेटीतून दाखवते बरोबर. हां.
त्या आपल्या गावची राजकीय परिस्थिती कशी आहे, आपल्या तालुक्याची कशी आहे?
बजरंग बाप्पा, बजरंग बाप्पा.
बजरंग बाप्पा.
हो, कारण का हे देवेंद्र फडणवीस आहे 25% विमा दिला, 75% दिला का? नाही दिला. पुन्हा दुसरी गोष्ट, 1500 रुपये आम्हाला अनुदान दिलं, अंगठेशिवाय तर ह्याचं चलतच नाही काय. ह्याला पक्ष फोडूनच मोठा ह्याचा पक्ष करता कसा होता, आम्ही जनता नाहीत ना त्यांच्यावर. मोठे पक्ष आले म्हणजे काय ती मोठं होत नाही. गरीब जनता ज्या टायमाला महाग राहील तेव्हा
हर एक सभेमध्ये देवेंद्र फडणवीस हे प्रत्येक उमेदवाराच्या सभेला दिसले, परंतु पंकजा मुंडेंच्या दिसले नाहीत.
आता काय त्याला येऊ द्यायचं नसेल, आम्ही काय काय सांगा, येऊ द्यायचं नसेल त्याला.
आता मोदींची सभा झाली, मोदींच्या सभेमध्ये जात,
10,000 रुपये माणसं आले सगळे. काल वाच होता की तिथं, कालची नितीन गडकरी सभा काय झाली, 200 माणसं 600 पोलीस, मोहरी बसा डोंगरपटीतून कुठून गेले डोंगरपटीतून, ती दावा ना.
मग मोदीच्या सभेला काय वाटतं तुम्हाला?
हा मोदी सध्या आम्ही मोदी म्हणून 10 वर्ष मतदान केलं, त्यानं काय आमच्यासाठी केलं? पेट्रोल वाढलं त्या टायमाला, नांगरण वाढलं, नांगरण शेतीचं वाढलं, 300 रुपयाला हिरेचं पोत होतं, 40 किलोचं पोतं करून तुला 300ला द्यायला, आणि काही आमचा फायदा केला. 15 लाख रुपये खात्यात पडणार ते 15 रुपये पडले का? जास्त तर काय फुकट दिले पुन्हा.
तुम्हाला काय वाटते नेमकं आता महाराष्ट्रामध्ये जे राजकीय वातावरण पेटलेलं आहे किंवा गलिच्छ झालेलं आहे, याच्या मागे कोणता नेता आहे की ज्यानं या राजकारणाचा अर्थच बदलून टाकला?
देवेंद्र फडणवीसमुळे सगळं बिघडलं, चोऱ्या करायच्या आणि भाजपमध्ये जायचं एकमेव.
आणि आपल्याला गबाळ सापडा ना गेलो.
कारण तुम्ही आणि बघा, उद्धव ठाकरेनं कर्जमाफी केली, तुम्हाला अंगठा लावायला लावलं का? 7,000 रुपये त्यांना अनुदान दिलं, तुम्हाला अंगठा लावायला लावला का? ह्यानं 1500 रुपये देवेंद्र फडणवीस देतो अंगठा लावायला लावतो.
ही कुठली शाळा आहे?
सध्याच्या राजकारणाला जनसामान्य
हे त्याला अडचणीचे प्रश्न सामान्य माणूस
नाही सध्या शेतकऱ्याच्या हितार्थच आहे. आता सध्या इलेक्शन काही जागेचं उद्याचं लागू असताना पहिल्या दिवशी शेतकऱ्याच्या बियाण्याचे भाव वाढवले, यावर शेतकरी नाराज आहे की कसं आहे?
नाराज राहणारच की हो. शेतकऱ्याला समजा हे केलं तर नाराज राहणारच नाही शेतकरी. असं आहे ना. शेतकरी कसं आहे, शेतकऱ्याला काय असते, आम्हाला तुम्ही विमा देऊ नका, काही देऊ नका, आम्ही भाव द्या ना आम्हाला 10,000 रुपये सोयाबीन जाऊ द्या, 7-8 हजारांनी ज्वारी घेऊ जाऊ द्या, तुमचा विमा नाही द्या ना, आम्हाला कर्जमुक्तीचं देणं
ही खरी गोष्ट आहे.
तुमचं काय मत आहे?
सध्या तुम्ही काय बोलू शकता?
अरे त्यांचं काय ते मोदीनं सांगितलं क्लिअर की 1 टक्क्याला धोका लागू देत नाही.
2019, 20, 21चा विमा पालकमंत्री महोदयांनी पूर्णपणे स्वतःच्या घशात घातलेला आहे. सर्वसामान्य शेतकऱ्याला एकही रुपया विम्याचा मिळालेला नाही आहे,
एकही रुपया का म्हणजे कधी?
विम्याचा मिळालेला नाही आहे, अनुदान नाही, विमा नाही, कुठलंच शासकीय योजना शेतकऱ्यापासून पोहोचलेली नाही.
तुम्ही प्रश्न विचारल्याशिवाय आम्ही कसं कसं उत्तर देणार?
तर नेमकं आपल्या इकडलं परिस्थिती सध्याची काय आहे राजकीय?
तर आता सध्या तरी मराठा समाज एकत्र झालेला आहे. हां, आणि ताईंनी जी वाक्य केलीत त्यांची त्यांना माहिती आहे काय केली ती. आणि मोदी साहेबांनी येऊन म्हणजे मराठ्याला आरक्षण देणारच नाही.
आता पंकजाताईंचा काही व्हिडिओ व्हायरल होतो की मी पदर पसरते एवढी वेळेस तुम्ही
नाही नाही, आम्हाला मान्य आम्ही नाही नाही, आम्ही गेले 20 वर्षे 70% जवळ म्हणून मतदान दिले आम्ही तुम्हाला.
10 वर्ष 10 वर्ष
पण त्यावेळेस जर तुम्हाला जर कळत नसलं तर 18 पोरावर आमच्यावर गुन्हे दाखल केले.
50 पोरावर गुन्हे दाखल केले.
त्यांच्याकडे तो तुमचा कौल नसेल.
कारण काही कारण
कोण नाही तर आता कसं होईल? 18 मी स्वतः आहे ना त्याच्यात, 18 लोकांवर गुन्हे दाखल केले जवळबनच्या.
मोदींनी सभेला येऊन पंकजा मुंडेंचा रस्ता मोकळा केला की अडचणी वाढवल्या?
अडचणी वाढल्या ना त्यांच्या, आज वाढले त्यांनी.
तर नक्कीच गावागावामध्ये प्रत्येक जनसामान्याच्या शेतकऱ्याच्या ह्या व्यथा आपण जाणून घेत आहोत. तर या ठिकाणी काय सांगाल, आपली भावना काय आहे या इलेक्शनवर?
काय नाही, यावेळेस सत्ता बदल करायचा आहे आणि मराठा समाज एक झाल्यामुळं आणि मराठा समाजाचा ह्या भाजप सरकारला द्वेष आहे, त्यामुळे ह्यावेळेस सत्ता बदल होणार आहे.
आणि सत्ता बदल झाल्यानंतर मराठा समाजाला किंवा धनगर समाजाला किंवा मुस्लिम बांधवांना आरक्षण देऊ शकेल का येणारी सत्ता?
आता सत्ता आल्याच्या नंतरच कळेल ना, आताच काय सांगायचं.
नाही, जरांगे पाटलांनी असं एक आश्वासन केलं होतं की नेमकं जो उमेदवार तुम्ही निवडताय किंवा ज्याला पाठिंबा देताय त्यांच्याकडून तुम्ही बॉन्डवरती लिहून घ्या किंवा आश्वासित लिहून घ्या, तर त्याबद्दल काय सांगाल?
नाही, इथून मागे शिवाजी महाराजाच्या काळात सुद्धा कुठल्याही प्रकारचं सबूत घेतला जात नव्हता, तसं मराठा समाजाच्या बाबतीत सुद्धा सबूत घेण्याची गरजच नाही. ज्यावेळेस सत्ता येईल बाप्पाची त्यावेळेस बाप्पा काही ना काही भाजपच्या पुढं एक पाऊल चालणार, त्याबद्दल कुठलीही शंका येणार नाही. आणि कुठल्याही समाजाचा
हा तुम्हालाच विश्वास, हा तुम्हालाच विश्वास आहे की तुमच्या गावातल्या सर्व प्रत्येक?
आमच्या गावातल्या सगळ्या गावाला विश्वास आहे. हो.
तर नक्कीच जनसामान्याच्या भावना, शेतकऱ्याच्या भावना ह्या तीव्र होताना भारतीय जनता पार्टीच्या विरोधातील भावना आहेत व त्यांच्यावरती कुठेतरी मोठ्या प्रमाणामध्ये रोष आहे की त्यांनी जनसामान्याच्या अडचणी दूर केल्या नाहीत व त्यांच्या समस्या जाणून घेतल्या नाहीत. मी Bedhadak आवाजसाठी शरद पवार.